हिमालयाच्या पायथ्याशी एक शांत वातावरण पसरलेलं होतं. झगमगत्या ताऱ्यांनी भरलेल्या आकाशाखाली काही गिर्यारोहक त्यांच्या आयुष्याचा सर्वोच्च प्रवास सुरू करण्याला सज्ज होते. या प्रवासाचं उद्दिष्ट होतं जगातील सर्वोच्च शिखर माउंट एव्हरेस्ट, ज्याची उंची होती 8848 मीटर. प्रत्येकासाठी हा प्रवास केवळ शारीरिक आव्हान नव्हतं, तर मानसिक, भावनिक आणि आध्यात्मिक प्रवासही होता. 1996च्या वसंत ऋतूमध्ये सुरू झालेल्या या मोहिमेने निसर्गाच्या सामर्थ्याची आणि मानवी इच्छाशक्तीच्या मर्यादांची परीक्षा घेतली. परंतु याच प्रवासात काही जणांना यश मिळालं, तर काहींनी आपला जीव गमावला. मे 1996, रोब हॉल आणि स्कॉट फिशर यांच्या नेतृत्वाखाली दोन स्वतंत्र गटांनी एव्हरेस्ट शिखरावर चढाई करण्याची योजना आखली होती. रोब हॉल हा अनुभवी मार्गदर्शक होता, ज्याने पाच वेळा एव्हरेस्ट सर केलं होतं. त्याच्या नेतृत्वाखाली ॲडव्हेंचर कन्सल्टंट गटात अनुभव नसलेल्या गिर्यारोहकांसाठी मार्गदर्शनाचा समावेश होता. दुसरीकडे माउंटेन मॅडनेसचा प्रमुख स्कॉट फिशर होता. एक उत्साही आणि धाडसी व्यक्तिमत्व असलेल्या फिशरने गिर्यारोहणाला वेगळ्या उंचीवर नेलं होतं. त्यांच्या गटात विविध पार्श्वभूमीच्या व्यक्ती होत्या. काहींनी आयुष्यभरासाठी हे ध्येय ठरवलं होतं, तर काहींनी केवळ साहस म्हणून या मोहिमेत सहभाग घेतला होता. तयारी मोठ्या प्रमाणावर केली गेली होती. एक एक शिबिर उभारलं जात होतं. प्रत्येक अडथळ्याचा अभ्यास केला जात होता. गिर्यारोहकांच्या मनात उत्सुकता होती, पण त्यांच्या डोक्यात भीतीही होती, कारण एव्हरेस्ट हा खेळ नाही, तर जीवन मृत्यूचा संघर्ष आहे. 3 मे रोजी गिर्यारोहकांनी पहिल्या शिबिराहून दुसऱ्या शिबिराकडे प्रस्थान केलं. तिथून पुढे ऑक्सिजन कमी होऊ लागला आणि शरीरावर थकव्याचा परिणाम दिसू लागला. डग हॅन्सेन आणि यासुको नावाका यांच्यासारख्या गिर्यारोहकांना आधीच त्रास जाणवू लागला होता. 10 मे रोजी शिखरावर पोचण्यासाठी फायनल पॅनल्टी प्लॅन आखला गेला. गिर्यारोहकांनी मध्यरात्री प्रस्थान केलं, कारण सूर्योदयापूर्वी शिखर गाठणं आवश्यक होतं. रात्रीचा गारठा असह्य होता, पण प्रत्येकाचं लक्ष फक्त त्यांच्या ध्येयावर होतं. परंतु शिखराच्या अगदी जवळ पोचल्यावर अडथळे येऊ लागले. काही रोप्स नीट बसवले गेले नव्हते, ज्यामुळे गटाला थांबावं लागलं. वेळ निघून जात होती. ऑक्सिजन टाक्या कमी होत होत्या.
आणि थकवा वाढत होता. 10 मे रोजी काही गिर्यारोहकांनी शिखर गाठलं. त्यांच्या आनंदाला पारावार नव्हता. यासुको नावाका या जपानी गिर्यारोहक महिलेने तिचं स्वप्न पूर्ण केलं. ती सर्व सात सर्वोच्च शिखरं सर करणारी पहिली जपानी महिला बनली. डग हॅन्सेनसाठी हे स्वप्न अतिशय महत्त्वाचं होतं, कारण यापूर्वी मोहिमेत तो थोडक्यात मागे राहिला होता. परंतु काही गिर्यारोहकांनी रोब हॉल आणि स्कॉट फिशरच्या सल्ल्याचं पालन केलं नाही. त्यांनी परतीचा मार्ग वेळेवर धरला नाही. संध्याकाळी 5 वाजता हिमवादळ सुरू झालं. वाऱ्याचा प्रचंड वेग वाढला आणि दृश्यता जवळपास शून्यावर गेली. परतीचा मार्ग शोधणं कठीण होऊ लागलं. ऑक्सिजन संपण्याच्या बेतावर होता आणि थंडीने शरीर गारठलं होतं. डग हॅन्सेन थकलेल्या अवस्थेत शिखरावर अडकला. रोब हॉल त्याच्यासोबत राहिला, त्याला मदत करत होता. दुसरीकडे स्कॉट फिशरही अत्यवस्थ अवस्थेत होता, पण तो कुठे होता हे कुणालाच समजू शकत नव्हतं. डग हॅन्सेन आणि रोब हॉल यांच्या गटाला बर्फाच्छादित प्रदेशात अडकून जावं लागलं. रोबने आपल्या पत्नीशी सॅटेलाईट फोनवरून संवाद साधला. त्याच्या शेवटच्या शब्दांमध्ये त्याने आपल्या पत्नीला सांगितलं की तो तिच्यावर खूप प्रेम करतो, पण तो परत येऊ शकणार नाही. दुसरीकडे बेग वेटर्स नावाच्या एका गिर्यारोहकाला जवळपास मृत घोषित केलं गेलं. त्याचं शरीर गारठलेलं होतं आणि त्याला कुणीही वाचवू शकणार नाही असा निर्णय घेतला गेला. परंतु आश्चर्यकारकपणे काही तासांनी त्याला शुद्ध आली. त्याने स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केला आणि बर्फाच्या वादळातून शिबिराकडे परतण्याचा निर्णय घेतला. गिर्यारोहकांचा हा अनुभव एका संघर्षमय विजयासारखा होता. काही गिर्यारोहक वाचले, तर काहींचं आयुष्य या हिमालयीन प्रदेशात कायमचं थांबलं. या आपत्तीने गिर्यारोहणाच्या सुरक्षिततेविषयी गंभीर प्रश्न उभे केले. 1996च्या या आपत्तीतून एक महत्त्वाचा संदेश मिळतो. शिखर गाठण्याचा आनंद मोठा असला तरी आयुष्याची किंमत त्याहून मोठी आहे. इच्छाशक्तीचा विजय कधीही निसर्गाच्या सामर्थ्यावर मात करू शकत नाही. ही घटना आजही हजारो गिर्यारोहकांसाठी प्रेरणा आणि सावधगिरीचा धडा आहे. एव्हरेस्टच्या शिखरावर पोहोचण्याचं स्वप्न पाहणाऱ्या प्रत्येकासाठी ही कहाणी अत्यंत महत्त्वाची आहे. धैर्य, संघर्ष आणि जीवनाचा सन्मान यांची शिकवण देणारी आहे.